सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपल्या आजचा दिवस आहे सो लग्नाचा आणि इकडे बघू शकता. हो हो आणि आजचा दिवस आहे जो लग्नाचा आणि आज सुरुवात आहे आपल्या लग्नाची आणि मॉर्निंग खूप छान पद्धतीने झाली आहे. आता मी सध्या उलटी सांगते. ही आहे पूनमताई, दादा हे आहे नवरदेव रोशन दादा, ही आहे मोनूताई आणि ही आहे सोनूताई आणि हे आहे ही आहे बिग सिस्टर, ही आहे स्मॉल सिस्टर आणि हे आहे ब्रदर. हे तिघं आहे बहीण भाऊ आणि आम्ही हे सगळ्याजणी बहिणी एवढ्या आहे की मोजता मोजता बोटं संपण पण बहिणी संपत नाही. आम्ही एवढ्या बहिणी आहे. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर स्ट्रेट येऊन नक्की पाहत राहा समोर काय होत आहे ते.
इथे दानिश ओवीला मी प्लेट घेऊन देऊन दिली आणि नाश्त्यासाठी, आणि इकडे मी पण प्लेट घेतली. आणि नाश्त्यामध्ये आज सकाळचा नाश्ता आहे तर्री, शेव, कांदा, लिंबू, टोमॅटो सॉस, आलूगोंडे आहेत आणि गरमागरम पोहे आहे. इकडे आम्ही नाश्ता करून घेते आहे आणि इकडे नाश्ता झाल्यानंतर सर्वांनी गरमागरम चाय घेतला. दानिश इकडे खूप मस्त्या करत होता आणि दानिशला प्रगती समजवत होती आणि मुलांना नाश चाय देता देता मी चाय कधी पिला हे मला कळलं नाही, म्हणून मी आणखी पुन्हा एकदा कॉफी आणि खारी घेतली आणि ते मग मी आपली आरामात खात बसली. आणि इकडे साखरपुड्याचा कार्यक्रम म्हणजे जो लग्नाच्या आधी आपले कपडे देणं घेणं होतात ना ते, तर इकडे मी आपलं साखरपुडा चालू होता आणि इकडे सगळी मंडळी आरामात बसलेली होती. आणि या साखरपुड्याच्या कार्यक्रमानंतर आपल्याला छानसे असे रील्स आणि काही फोटोशूट करायचे होते, म्हणून मी छानसा असा मेकअप लुक पण केला आहे. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
कार्यक्रम पार पडल्यानंतर सगळ्यांनी प्लेट घेतली आहे आणि इकडे आम्ही सगळेजण जेवण करत आहे. दानीचं एकदम परफेक्ट जेवण असतं, भात, भाजी, पोळी. आणि इकडे त्यांनी गरमागरम पोळी घेतली आणि त्यावर तूप घे म्हटलं त्याला, पण नाही घेतलं त्याने. आणि भाजीने पोळी फक्त तो जेवत आहे आणि त्याला सगळ्यात जास्त आवडतं ते सॅलेड. दानीचं जेवण हे खूप परफेक्ट असते, म्हणजे त्याला जे आवडत नाही तो ताटामध्ये कधी ते घेत नाही. आणि ही जे आमचा सगळ्यात मोठा दादा म्हणजे प्रशांत दादा आहे आणि ही आहे ती प्रशांत दादाची मुलगी आणि खरंच खूप गोड आहे. आणि आमच्या घोळे घराण्यामध्ये ही पहिली मुलगी आहे. चला तर आता कार्यक्रम तर संपला आहे आणि आपल्याला आता इकडे रील्स बनवायचे आहे. आणि मी इकडे रील्स बनवण्यामध्ये बिझी होती आणि प्रतीक इकडे मला खूप त्रास देत होता, म्हणजे फर्स्ट टाईम मला माहिती नव्हतं की तो माझ्या मागे आहे म्हणून. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुढचा लग्नाचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thanks to for watching my.